आदरणीय लखोटिया साहेब, बावगे सर, धारवाड विद्यापीठाचे आमचे मित्र, उपप्राचार्य हल्लाळे सर, माझे विद्यार्थी भीमराव पाटील सर, रमेशजी आणि तुम्ही सर्वजण, तुम्ही श्रोते आहात म्हणून आमच्या वक्तव्याला अर्थ आहे. तुम्ही जर श्रोते नसतात तर आमच्या या वाणीला फारसा अर्थ उरला नसता. सकाळपासूनचं मंथन, चिंतन, मनन या ठिकाणी सुरू आहे. खूप छान चर्चा झाली. माणसं किती होती याहीपेक्षा महा माणसं महात्मा बसवण्णांच्या विचाराची होती हे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. ही चर्चा आपल्याला पुढे कायम ठेवावयाची आहे. मी पुढच्या वर्षी सुद्धा पहिल्या सत्रामध्ये मी या प्रसंगी उपस्थित मान्यवरांना सांगू इच्छितो, अशाच प्रकारचं चर्चासत्र पुढच्या वर्षी सुद्धा होईल आणि ती भव्य दिव्य स्वरूपात होईल, एवढं मात्र या प्रसंगी मी सांगू इच्छितो. खरं तर मधुर स्वर कोणता असा जर प्रश्न विचारला तर मधुर स्वर तोच असतो जो ना पाण्याचा असतो, ना गाण्याचा असतो, ना सागराचा असतो. मधुर स्वर तोच असतो कोणाच्या तरी मनगटातल्या मनाला गुलामीच्या ज्या बेड्या टाकलेल्या असतात किंवा पडलेल्या असतात त्या बेड्या तुटण्याचाच खऱ्या अर्थानं मधुर क्षण असतो, स्वर असतो. महात्मा बसवण्णा यांचा मधुर स्वर तोच आहे की तुमच्या माझ्या मनाला व्यवस्थेने ज्या काही गुलामीच्या बेड्या ठोकलेल्या होत्या त्या गुलामीच्या बेड्यांना, त्या गुलामीच्या तुरुंगाला वचनांच्या माध्यमातून विचाराचं सुरुंग लावण्याचं काम महात्मा बसवण्णांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला हे काम लाख मोलाचं वाटतं. अज्ञानाचा अंधार आपल्या आयुष्यातून दूर व्हावा असा जो कोणी प्रयत्न करतो त्याला आपण खऱ्या अर्थानं गुरु म्हणत असतो. तुमचा माझा गुरु कोण असेल तर तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये प्रकाशाचं पर्व निर्माण करणारा जो काही अखंड विश्वाला प्रकाश देणारा सूर्य आहे त्या सूर्याचं नाव महात्मा बसवण्णा असंच आहे. आणि म्हणून शरीराला स्नान घालतं त्याला आपण तीर्थ म्हणतो, मनाला स्नान घालतं त्याला आपण अमृत असं म्हणतो. महात्मा बसवण्णांनी वचनांच्या माध्यमातून शरीराला व मनाला विचाराचं स्नान घालून आपल्याला खऱ्या अर्थानं पुढच्या संघर्षाला, पुढच्या जीवनाला लायक बनविण्याचं काम केलेलं आहे. आणि कर्मात देव असतो हे सांगण्याचं धाडस महात्मा बसवण्णा यांनी केलेला आहे. कुठे जन्मला हे महत्त्वाचं नाही, कोण काय करतो आहे हे अधिक महत्त्वाचं असतं. कोणत्या रंगाचा मनुष्य हेही फारसं महत्त्वाचं नाही, तो कोणता विचार घेऊन जगतो आहे हे अधिक महत्त्वाचं आहे. स्वतःसाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी जगावं, झिजावं हा विचार महात्मा बसवण्णांनी दिलेला आहे. आणि म्हणून अनुभव मंटपाची पुनर्निर्मिती आपल्याला आपल्या स्वतःपासून सुरुवात करता येईल का याचा प्रयत्न उदयगिरीने सातत्यानं केलेला आहे, कन्नड विभागाने सातत्यानं केलेला आहे. हा प्रयत्न अथांब असाच चालू राहील याची ग्वाही उपस्थित श्रोते बांधवांना मी या ठिकाणी देतो आणि पुनश्च एकदा सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
ಧನ್ಯವಾದ ಸರ್. ನಮ್ಮ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯದ ಸಹ ಸಚಿವರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಡಾಕ್ಟರ್ ಆರ್ ಆರ್ ಲಕೋಟೆ ಅವರು ಒಂದೆರಡು ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಶುಭೇಚ್ಛೆ ಕೊಡಬೇಕು. ಅವ್ರು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಭಾಳ ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ಅದು ಭೀ ಹಾಂ.
मी फक्त एक दोन मिनटंच बोलणार आहे. एक तर माझी जबाबदारी आहे की मी कर्नाटकचाच आहे आणि बसवण्णाचं चारित्र्य त्यांनी जे शिकवलं आम्ही पहिली ते सातवीमध्ये शिकलो होतं. त्यानंतर हा पहिला किंवा दुसरा योग आहे की मला जवळून ते ऐकता आलं. मला एकच सांगायचं की महात्मा बसवेश्वरांना त्या काळात जे शिकवलं ती शिकवणूक जर प्रत्येकाने आपल्या आयुष्यात आणली तर नक्कीच आहे ना प्रत्येकाच्या आयुष्यात सोनं होणार आहे, सुवर्ण दिन येणार आहे म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. पण आज एकविसाव्या शतकात सुद्धा सर्व विचार अजूनही कुठंतरी मागे पडत आहेत आणि आजचा जो काळात काळ आहे तो कितीतरी बदललेला आहे. आणि आज आपण बघतो की समाजामध्ये अज्ञान, अंधश्रद्धा, दारिद्र्य अजूनही कमी झालं नाही. आणि ते जर कमी करायचं असेल तर इथं उपस्थित सर्वजण आपण आहात, आपल्याला सर्वांना माहीत आहे की बसवण्णाचे काय वचन आहेत, काय सांगितले ते सर्व माहीत आहे. पण तळागाळातल्या त्या लहान मुलांपर्यंत, त्या विद्यार्थ्यापर्यंत, त्या शालेय विद्यार्थ्यापर्यंत जात नाहीत. आणि त्यामुळे जी आजची पिढी जी आहे ती पिढी ह्या पिढीला वचन साहित्य काय हे जास्तीचं माहीत नाही असं मला वाटतं. मला माहीत नाही कितीपर्यंत आपण पोहोचलो, पण खरी गरज आहे की आजच्या या नवीन पिढीला मोबाईलच्या जगामध्ये जे वावरत आहे त्या विद्यार्थ्यांना आणि कॉम्प्युटर आणि टी व्हीशिवाय काही दुसरं वाचायला मिळत नाही, त्याच्यानं जर वचन साहित्य जर वाचायला मिळालं, वाचायची सवय जर लावली तर खऱ्या अर्थानं आज जे वचन साहित्यावर जे ह्युमन व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूज खऱ्या अर्थानं मुलांपर्यंत जातील आणि मुलामध्ये चांगले दृढ संस्कार होतील असं वाटतंय. आज आईवडिलांनाही ते वचन साहित्य संस्कार करण्याची इच्छा राहिली नाही, मग मुलांतर तिकडेच गेला. शिक्षकांनी सुद्धा ते त्यांच्यापासून कितीतरी दूर गेलेले आहेत वचन साहित्याचे संस्कार, त्यांचे विचार. त्यातले मला एकच सांगायचं की आपण सर्वांनी या ठिकाणी जरी संख्येने कमी असलो तरी या उदयगिरीच्या महाविद्यालयाच्या माध्यमातून, कन्नड विभागाच्या माध्यमातून वचन साहित्याचा जास्तीत जास्त कसा प्रचार करता येईल, प्रसार करता येईल, तळागाळातल्या विद्यार्थ्यांना, मग कुठल्याही धर्माचा असो तो, कारण बसवे बसवण्णा जे आहे ते सर्व धर्म समभाव मानणारे होते आणि त्यासाठी आपण सर्व धर्मातल्या लोकांना हा वचन साहित्य मराठी, हिंदी, इंग्रजी सगळ्या विषयातून कसं देता येईल याचा प्रयत्न करावा. आणि प्रत्येक घरी वचन साहित्यावर पुस्तक आणि त्यातून जे ज्ञान आहे ते ज्ञान मिळण्याचा जर प्रयत्न केला तर मला वाटतं की ते खऱ्या अर्थानं आजच्या या कार्यशाळेचं जे विशेष हेतू आहे तो हेतू पूर्ण होईल असं वाटतंय. धारवाडहून आले आहेत किंवा कर्नाटकातून आलेले काही मंडळी आहेत ज्यांनी या साहित्याचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी आणि मूल्य सांगण्यासाठी आहे, त्यांचा मी या रुग्णा या उदयगिरी महाविद्यालयाच्या वतीनं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि उपस्थितांना एवढंच मला सांगायचं आहे की मित्र या नात्यानं की आपण खऱ्या अर्थानं बसवण्णांचा जो विचार आहे तो सर्व स्तरावर आपण कसं घेऊन जातो यासाठी जर थोडा थोडा जरी प्रयत्न केला तरी मला वाटतं ते बरंच काही होणार आहे. धन्यवाद. या ठिकाणी बोलवलं सत्कार करतो. धन्यवाद.